श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष महिना हा हिंदू संस्कृतीत महत्त्वपूर्ण मानला जातो. हा महिना भगवान विष्णूंना अर्पण करण्यात आला आहे असा पुराणात उल्लेख आढळतो. यासह मार्गशीर्ष महिना हा व्रत वैकल्यांचा महिना मानला जातो. या काळात मोठ्या भक्तिभावाने व्रत वैकल्य केली जातात. अशा या मार्गशीर्ष महिन्याचे महत्त्व, या महिन्यात किती प्रकारचे व्रत केले जातात, यासह या महिन्यात काय करावे त्याबद्दल आपण जाणून घेऊया. महत्त्व मार्गशीर्षाचे. भगवान श्रीकृष्ण मार्गशीर्ष महिन्याचे महत्त्व भगवद्गीतेतील श्लोकातून व्यक्त केले आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, मासा नाम मार्गशीर्षोहम, अर्थात मार्गशीर्ष हा महिना माझेच म्हणजे भगवान श्रीकृष्णाचे स्वरूप आहे. स्कंदपुराणात देखील या महिन्याचा महिमा आहे. भगवान श्री विष्णूला प्रसन्न करण्यासाठी, उपासना करण्यासाठी हा अत्यंत अनुकूल महिना मानला जातो. या महिन्यात भगवान विष्णूची मनोभावे पूजा केल्याने अगणित पुण्य प्राप्त होते. यासह या महिन्यात रामरक्षा स्तोत्र, विष्णू सहस्त्रनामावली, भागवत क ग्रंथ आणि भगवद्गीतेचे पारायण करावे. मार्गशीर्षातील गंगा स्नानाचे पुण्य हे दहा लाख ग्रहण स्नानाएवढे मानले जाते. सृष्टीची उत्पत्ती ही शीर्ष मार्गाने होते, म्हणजेच अर्भक हे खाली डोके आणि वर पाय या अवस्थेत जन्मास येते. आध्यात्मिकदृष्ट्या विचार केल्यास याच अवस्थेत जगत असते. गुरुचा अनुग्रह, गुरुमुखातून नाम मिळाल्यानंतर हे शीर्ष ऊर्ध्व होते. शीर्ष भागास मार्ग प्राप्त होतो. नंबर एक, मार्गशीर्ष महिन्यात देवी लक्ष्मीच्या प्रसन्नतेसाठी गुरुवारचे व्रत आणि उपवास केले जातात. त्याखेरीज श्री विष्णूची आराधना व केशरी अठ्ठावीस गुरुवारचे व्रत देखील करतात. श्री विष्णूच्या व श्री लक्ष्मी महालक्ष्मीची शास्त्रोक्त पूजा व सुक्ताचे पठण, विष्णू सहस्त्रनामावली उपवास करावे. नंबर दोन, देवदिवाळी व्रत. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेला हे व्रत करावे. या दिवशी आपल्या कुलस्वामिनीला पंचपक्वानाचा नैवेद्य दाखवावा. भोपळ्याचे गोड गारगे बनवून याचा नैवेद्य देखील देवीला अर्पण करावा. नंबर दोन, श्री गुरु चरित्र सप्ताह पारायण. मार्गशीर्ष शुद्ध सप्तमी ते मार्गशीर्ष शुद्ध चतुर्दशी या सप्ताहात श्री गुरुचरित्राचे पारायणाला विशेष महत्त्व आहे. या सप्ताहाला श्री गुरुचरित्र सप्ताह असेही म्हणतात. यानंतर पुढील दिवशी म्हणजेच मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्त जयंती साजरी केली जाते. आपल्या यथाशक्तीनुसार गुरुचरित्राचे पारायण अवश्य करावे. नंबर तीन, आरोग्य सप्तमी व्रत.
एकदा तरी हे व्रत अवश्य करावे. मार्गशीर्ष सप्तमीला या व्रताचा प्रारंभ करावा. प्रत्येक महिन्याच्या शुद्ध सप्तमीस सूर्यपूजा तसेच उपवास करावा. या व्रतामुळे आरोग्य व समृद्धीची प्राप्ती होते. नंबर चार, लवण मीठ दान. मार्गशीर्ष पौर्णिमेस मार्गशीर्ष नक्षत्राच्या दिवशी चांद्रोदयाचा समयी ब्राह्मणास लवण म्हणजेच मीठ दान दिल्यास सौभाग्य आणि सौंदर्याची प्राप्ती होते. नंबर पाच, महेश्वराष्टमी व्रत. या व्रतामध्ये मार्गशीर्ष शुद्ध अष्टमीला कमळावर ठेवलेल्या शिवाच्या मूर्तीला किंवा शिवलिंगाला तूप, दूध यांनी स्नान घालून याची मनोभावे पूजा करावी. या व्रताने अश्वमेध यज्ञ केल्या एवढे पुण्य मिळते. तसेच मृत्यूपश्चात शिवलोकाची प्राप्ती होते अशी धारणा आहे. नंबर सहा, शिवचतुर्दशी महेश्वरी व्रत. या व्रताचे महात्म्य नारद पुराणात सांगितले आहे. यात मार्गशीर्ष शुद्ध चतुर्दशीपासून एक वेळ जेवण घेऊन उमा महेशाचे पूजन करावे. एक ते बारा वर्ष हे व्रत केले जाते. प्रत्येक महिन्यात एक पंचगव्य, दूध, दही, ताक, तूप, गोमूत्र यातील एक वस्तू भक्षण करून उपवास सोडावा. या व्रतात झोपण्याची साधने दान करावे. उदाहरणार्थ पलंग, चादर, उशी इत्यादी. या व्रतामुळे सहस्त्र अश्वमेध यज्ञ केल्याचे पुण्य प्राप्त होते. नंबर सात, धन्यव्रत. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेला उपवास करून रात्री अग्निपूजा केली जाते. यात विष्णू सहस्त्रनामासह होम हवन केले जाते. या व्रताच्या उद्यापनाच्या वेळी लाल वस्त्र तसेच लाल फुले घेऊन विष्णुपूजन करून दान करावे. या व्रतामुळे सुख समृद्धी प्राप्त होते. नंबर आठ, नाम द्वादशी. मार्गशीर्ष शुद्ध द्वादशीस नाम द्वादशी म्हणतात. या दिवशी विष्णूची पूजा करून दान धर्म करावे. या व्रतात वस्त्र, चप्पल दान करावी. नंबर नऊ, कामिका व्रत. मार्गशीर्ष कृष्ण द्वितीया या दिवशी उपवास करून ब्राह्मणाला आपल्या यथाशक्तीप्रमाणे श्री विष्णूची धातूची मूर्ती दान करावी. असे केल्याने धन समृद्धी प्राप्त होते. नंबर दहा, गोदान धर्म व्रत. मार्गशीर्ष शुद्ध दशमीला हे व्रत करतात. या दिवशी उपवास करून होम हवन करावे. गाय दान केल्याने मनुष्याला दीर्घायुष्य व कीर्ती प्राप्त होते. नंबर अकरा, प्रावरण षष्टी व्रत. मार्गशीर्ष शुद्ध षष्टीला हे व्रत करावे. या व्रतात दान करण्याला विशेष महत्त्व आहे. देवाला म्हणजेच एखाद्या मंदिरात तसेच गरजवंताला थंडीच्या निवारणासाठी लोकरीच्या वस्त्राचे दान करावे. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार.